Hi, welcome back to our channel.
One two
कसे आहात सगळे? आणि खूप दिवसांनी म्हणजे पाच सहा दिवसांनी blog बनवतीये.
one A U C
actually काय झालं, तुम्ही जर बेबी शॉवरचा जर ब्लॉग बघितला असेल तर तो लास्ट ब्लॉग होता.
V C star moon
त्याच्यानंतर ॲक्च्युली माझ्या ज्या दिवशी बेबी shower होतं त्याच दिवशी माझ्या फोनचा इश्यू झाला.
V star V C star.
ओ मॅडम थांबा जरा, अभ्यास करायचा.
ए, मला वैताग आलाय.
जबरदस्तीचा अभ्यास आहे, बाकी काय नाही. चार तारखेपासून वर्कशीट चालू आहे तिची, म्हणून तिला म्हटलं अभ्यास करायला बस, तर अशी नाटकं चालू आहेत मॅडमची. जीवावर कसं येतो तसा अभ्यास चालू आहे सध्या आमच्याकडे ना अवनी. आणि अवनी पडली ते नाही सांगितलं. ॲक्च्युली काय झालं, हां मी बेबी शॉवरचं सांगत होती, तर त्या दिवशी बेबी शॉवरच्या दिवशीच म्हणजे संडेला अचानक म्हणजे मी प दोन व्हिडिओ स्टार्टिंगचे घेतले, त्याच्यानंतर माझा फोन पूर्णपणे खराब, म्हणजे खराब म्हणजे कॅमेराच ऑन होत नव्हता. किती प्रयत्न केले, ॲक्च्युली ते स्टोरेजमुळे झालेलं, पण हे आम्हाला नंतर कळालं.
V C star. अशी मला सांग, हे स्टार मून क्लाउड सन आणि हे असं उलट पलट लिहितं चांगलं.
चालेल, तिचा अभ्यास.
V C star moon last लाईनची स्पेलिंग.
आणि हे सांगत होती की बेबी शॉवरच्या दिवशीच माझा फोनचा प्रॉब्लेम झाला. अचानक कॅमेरा बंद झाला. कॅमेरामध्ये कॅमेरा बंद म्हणजे कॅमेरा ओपनच होत नव्हता व्हिडिओसाठी सुद्धा आणि फोटोशूटसाठी सुद्धा. आणि मग म्हटलं आता काय करू, खूप अपसेट झाली होती मी त्या दिवशी, कारण मला मेन बेबी शॉवरचं पूर्ण सगळं व्यवस्थित व्हिडिओज घ्यायचे होते, बट माझ्याकडे फोन नाही. अक्षयचा फोन अक्षयकडे होता. आता सारखं सारखं कोणाकडे फोन मागायचा व्हिडिओसाठी. मग शेवटी समूची मम्मीचा मोबाईल आणि ज्याच्या म्हणजे जिथे बा ह्याचं होतं बेबी शॉवर होतं त्याच दादाचं, म्हणजे दा दादाच्या बायकोचं बेबी शॉवर होतं त्या दादाचं, मग आम्ही मी मोबाईल घेतला, त्याच्यामध्ये थोडेसे व्हिडिओ शूट केले, समूच्या मोबाईलमध्ये थोडेसे व्हिडिओ शूट केले आणि बेबी शॉवरचा व्हिडिओ कंप्लीट केला. म्हटलं ॲटलिस्ट हा तरी कंप्लीट करते. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हळद होती, हळदीची पण व्हिडिओ दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये काढले. म्हटलं द्या मला, मग मी सारखं सारखं कोणाकडे नाही मागू शकत ना फोन शेवटी, म्हणजे मला चांगलं नाही वाटत की प्रत्येकाकडे सारखं मोबाईल मागत बसायचं. मग ते झालं. मग दुसऱ्या दिवशी दोन लग्न होते, पण मला दोन्ही लग्नाचं शूट करायला मिळालं नाही. आणि इतकं सुंदर लग्न होते, म्हणजे त्यांचे जे रिसेप्शन होते दोघांचे, नवरा नवरा नवरीचे जे एंट्रीज होती इतकी मस्त होती एंट्रीज ना, काय सांगू तुम्हाला. नेमकं ते मला म्हणजे व्हिडिओ काढायला भेटलं नाही, काढणार होती पण आता सारखं सारखं कोणाचे फोन मागायचे, म्हटलं जाऊन दे चल सोड. मग त्या दिवशी मी काय केलं, सोमवारी पूर्ण बिझी होतो दो एक दिवस अख्खं.
ए अशी मला क्रीम लाव.
हां लावते थांब.
दुखतंय माझी क्रीम.
हां आणि मग हां हां लाव.
हवी लावू लावू.
आणि मग म्हटलं मग मी सोमवारचा दिवसमध्ये मला मला काहीच करायला मिळालं नाही, कारण बिझी होतो, दोन लग्न होते त्या कारणाने. मग मी मंगळवारी म्हटलं आता काय करू काय करू. आणि मंगळवारी असं पण झालं की मी व्हिडिओ अपलोड करते, ते यूट्यूबला यूट्यूबला व्हिडिओ अपलोड झालेली आहे दिसते मला डाऊन अपलोडिंग कंप्लीट करून, पण जे वाय टी स्टुडिओ असतो जो मेन यूट्यूब जिथे व्हिडिओज दिसतात आपले व्ह्यूज किती आले अँड ऑल ह्या सगळ्या गोष्टी, तिथे माझे व्हिडिओज दिसत दिसत नाही आहे. बापरे, तेव्हा सगळ्यात जास्त टेन्शन मला तेव्हाच आलं, कारण म्हटलं बापरे, मला वाटलं माझा चॅनल डेड झाला की काय, कारण एक मी व्हिडिओ टाकला तर कॉपीराईट स्ट्राईक आलं होतं. मग मी ती व्हिडिओ डिलीट केली होती, तर मला वाटलं कदाचित चॅनल माझं काही झालं, इश्यू झाला, मला मी एवढी अपसेट झाली. अक्षय बोलतो काय झालं तुला, का एवढी टेन्शनमध्ये? म्हटलं अरे असं असं झालं करून माझा प्रॉब्लेम मोबाईलचा, आणि व्हिडिओ पण शूट होत नाही, अपलोड पण अपलोड झाली आहे, यूट्यूबला दिसत नाही. यूट्यूबला जर गेली मग मी बघितलं काय प्रॉब्लेम आहे, तर मग त्याचं सोल्युशन काढलं, मग तसं केलं, त्यांनी जे जे फॉलो सांगितलं ते सगळं फॉलो म्हणजे केलं, जी स्टेप होती ती. त्याच्यानंतर माझी व्हिडिओला अपलोड व्हिडिओ दिसायला लागली. मग म्हटलं ठीक आहे. नंतर मग विचार केला स्टोरेज, मग मला असं वाटलं कदाचित स्टोरेज माझा फुल झाला आहे, त्याच्यामुळे कदाचित हा मला इश्यू येत असेल असावा असं मला वाटत होतं. आणि मला एक दोन जणंसुद्धा बोलले की कदाचित तुझं स्टोरेज जास्त झाले स्टोरेज जास्त झाले त्याच्यामुळे तुला असा प्रॉब्लेम येत असेल कदाचित मे बी.
हे बघा लावलं. हा राईट पायाला झालं. मी अभ्यास करते.
मग मी काय केलं मंगळवारीच मग संध्याकाळी जी दुपारपासून जे स्टार्ट केलं ते संध्याकाळपर्यंत मी सगळे व्हिडिओ जेवढे म्हणजे जे अनवॉन्टेड होते ते सर्व व्हिडिओ ऑलमोस्ट फोटो डिलीट केले आणि मेमरी माझी पूर्ण थोडीशी खाली केली, सगळेच नाही म्हणजे थोडेफार खाली केले. काहीतरी पंधरा हजार होते त्यातले आता नऊ हजार राहिले, जवळजवळ पाच सहा हजार रुपये हजार रुपये बोलते फोटोज आणि व्हिडिओज मी डिलीट केल्या. त्याच्यानंतर माझा कॅमेरा प्रॉपर चालायला लागला, व्हिडिओ यायला लागला, फोटो यायला लागले, तेव्हा मला कुठे बरं वाटलं. त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट नव्हता करत केला, कारण सारखं सारखं मला दुसऱ्यांकडे मागायला चांगलं नव्हतं वाटत.
माझी कंपोज दे, कंपोज दे.
त्याच्यामुळे मला काय माहिती तुझी कंपोस्ट कुठे. आणि मग आणि आता अवनीला दोन दिवस सुट्टी आहे, थर्सडे फ्रायडे. आणि नेमकं अवनीचा पण प्रॉब्लेम असा झाला की अवनी डान्स क्लासला गेली होती तर तिचा पाय ट्विस्ट झाला, तर तिला पाय मुरगळलेला आहे तिचा, तर तिला रात्री खूप म्हणजे दो पाय पहिल्या दिवशीच्या रात्री तिला बरं नव्हतं, म्हणजे खूप पाय दुखत होता. मग तिला काल डॉक्टरकडे नेलं, मग मलम दिला डॉक्टरनी आणि गोळ्या दिल्या, तर त्याच्यात थोडं तरी तिला रिलीफ वाटते. मग ती काल क्लासला नाही तिला पाठवलं, थोडं थोडं दुखतंय मध्ये मध्ये, पण ठीक आहे. सूज वगैरे आली ती सगळी कमी झाली. तर डॉक्टर बोलले की का म्हणजे फ्रॅक्चर वगैरे नाही आहे, देवाच्या कृपेने हे चांगलं झालं, नाहीतर मग ते अजून हेडॅक झालं असतं. माझं आता बरी आहे, मध्ये मध्ये दुखतं तिच्या, पण ठीक आहे आता, म्हणजे कालपेक्षा आत्तापर्यंत आत्ता ठीक आहे.
सो याच्यामुळे व्हिडिओ शूट नाही केला. ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामुळे. आणि कसं कसं आहे ना, ॲक्च्युली व्हिडिओ क्वालिटी पण चांगली पाहिजे तरच तो व्हिडिओ रेकमेंड होतो पुढे जाऊन.
कंपास कुठे? पाय दुखतो.
बट मोबाईल काय भारीतला नाही आहे, साधाच मोबाईल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडी क्वालिटी लो पण असू शकते, असं आहेच म्हणा. पण ठीक आहे, त्याच्यामधून पण मी शूट करते, त्याच्यामधून पण मी अपलोड करते, असं काही नाही आहे प्रॉब्लेम. जो आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं. जेव्हा आपण घेऊ तेव्हा घेऊ इन फ्युचर, असं नाही की नाहीच घेऊ शकत. घेऊ कधी ना कधी, होईल काही ना काहीतरी, होतच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. चांगले दिवस तर सगळ्यांचेच येतात. सो अशी असा हा सगळा इश्यू होता.
यामध्ये कंपोस्ट आहे ना,
आणि आता जेवण झालेलं आहे, आता जेवतो कारण आता खूप भूक लागली आहे.
माझी कंपोस्ट आहे.
आज सुट्टी असल्या कारणाने सगळं हळूहळू झालेलं आहे. तिला अभ्यासाला बसवली कारण हिचा अभ्यास खूप महत्त्वाचा. चार तारखेपासून वर्कशीट चालू होणार आहेत तिच्या. सो आता जेवून घेऊ, चल पटकन आपण.
ए नाही, मला आधी डिक्टेशन वर करायचं.
सो आता मी जेवून घेतो.
मी
सुट्टीचा दिवस असला की जेवण काय बनवायचं प्रश्न पडतो. अवनी शाळेत जाते तेव्हा प्रश्न असतोच, पण तेव्हा कसं फटाफट होतं जेवण, कारण शाळेचा टायमिंग असतो आणि सुट्टीच्या दिवशी सगळं आरामात. मग आता काय बनवायचं, आणि फ्रायडे होता तर मग मच्छीचं काय मिळाली नाही. मच्छीवर तर आजकाल येतच नाहीये, माहिती नाही, आणि जी मच्छी हवी ती भेटतच नाही मला. आम्हाला बोंबील फार आवडतात, त्याच्यामुळे ते नव्हते. मग बो सुके बोंबील आणले, सुकी मच्छी, आणि मग त्याची भाजी बनवली, कांदा टॅमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट टाकून आणि मसाले टाकून. आणि ते अवनी खात नाही, मग तिच्यासाठी फोडून अंड्याचा रस्सा बनवला. प्लस मला अंड उकडवलं आणि मग नंतर भाकरी मी बाहेरूनच आणली होती, कारण भाकरी छान लागते त्याच्याबरोबर. मला भाकरी नाही व्यवस्थित बनवता येत त्याच्यामुळे. आणि मग दोघांनाही, अक्षयला आणि मला अंड्याचे पोळे पण प्लस बनवले होते, कारण बोंबलाचा फक्त रस्सा मला आवडतो खायला, पण ते बोंबील नाही त्यातले आवडत मला, सुके नाही, ओले बोंबील आवडतात. आणि मग सगळं झाल्याच्या नंतर मग जेवण वगैरे झालं आमचं. आणि मला संध्याकाळी तसंही बारशाला जायचं होतं. मी एकटीच जाणार होती कारण अवनीचा क्लास होता, त्याच्यामुळे त्याला ना तिला नव्हती मी नेणार बारशाला. वगैरे आता झालं आणि आता मॅडम गोळ्या खातायत. चल घे पटापटावर,
आमचं अजून एक डोसे वाटतं.
मग अजून एक डोस असेल.
तू बघ काय की
मी पण अशा गोळ्या खात नाही, मी कशात टाकते, पाण्यात टाक, आणि अवनी डायरेक्ट घेते. तिला पप्पांनी शिकवलं ना अवनी,
मी सगळ्यात ताक ठेवलं की गोड लागते.
हुशार झाली तू तर आता, एवढं इझिली घ्यायला लागली. घे पटापट, चल आवर, आवरू दे पटापटा. हुशार झाली अवनी तू आता. अजून दोन बाकी आहेत. कसं काय तुला एवढं इझी यायला लागला अवनी? नाही तर पहिले विरघळून द्यावं लागत होतं याच्यामध्ये, आता घेते स्वतःची स्वतः.
कडू लागतंय.
आता पाय दुखायचं थांबेल.
काल
तो वाटतंय
बॉय, पण हे पण छान आहे, छान आहे ना हे.
हा, मला हे आवडलं. सुती आहे ना एकदम. हे अजून अं, हे वॉश करून अजून आटणार का हा कपडा?
कॉटन आहे ना हा.
थोडं कमी होईल. अच्छा, क्रॉप हे कितीला आहेत?
फ्रॉक पॅटर्न मध्ये जबले. हे डबल वन फाय.
एकशे पंधरा रुपयाला एक.
सो आता मी बारशाला चालली आहे नेम सेरेमनीला आणि अवनी नाही येते कारण ती क्लासला चालली आहे, तिचा सातचा क्लास आहे म्हणून तिला नाही घेऊन चालले, कारण का सर ओरडतात नाही गेले तर. आणि ॲक्च्युली तिच्या पायाचा पण इश्यू आहे, पण मी सांगणार आहे सरांना की थोडं हे करा म्हणून, तिला जास्त प्रेशर देऊ नका. आणि आता मी निघाले, ड्रेसच घातलाय आणि मम्मीच्याच बिल्डिंगमध्ये सहाव्या माळ्यावरती आहे बारसं छोट्या मुलीचं. मुलगी झाली आहे, माझी फ्रेंड आहे तिला. सो तिला कपडे मी घेऊन झाले, दोन फ्रॉकी घेतल्यात आणि आता निघत निघतीये जाण्यासाठी. चले अवनी, हिला क्लासला सोडणार आहे. आणि ओ मॅडम, मॅडम पायाला हे लावतायत क्रीम, पाय हे झाला ना तिचा त्याच्यामुळे. चला आवरा. हे दोन फ्रॉक्स घेतलेत तिला, डेली यूजसाठी घेतलेत, कारण कसं लहान आहे खूपच, बारा दिवसाचीच आहे ती, त्याच्यामुळे म्हटलं की जास्त हेवी आणि ते नको, हे ती डेली यूजसाठी पण घालू शकते छानपैकी. आणि गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे, आणि तिथे बारा दिवसाचीच आहे, जसं की मी म्हटलं माटे अँड सन्समधून घेतलेत. क्वालिटी खूप छान आहे कपड्याची, सगळ्यात मेन. सो घरी आता आलेली आहे मी बारशाला जाऊन आणि नाव खूप छान ठेवले राव्या. मला आधी पहिले काव्याच वाटलं होतं, कारण बलूनमध्ये तो ए ना झाकून गेला होता, मग नंतर मी प्रॉपर बघितलं तेव्हा राव्या होतं आणि नवीनच नाव वाटलं मला राव्या. छान आहे ना नाव, सुंदर आहे. आणि हा छोटासाच ब्लॉग होता, ब्लॉग म्हणण्यापेक्षा छोटासाच व्हिडिओ होता. सो आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघू नेक्स्ट व्हिडिओ काय चांगला बनवायचा नक्की प्रयत्न करेन. So bye bye, good night सगळ्यांना आणि Shri Swami Samarth.
मला ओळ्या पण घ्यायच्या आहेत.
Bye bye.
Bye bye.